चला तर आज आपल्याला बघायचं आहे की जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत आणि त्याच्यावरून ब्लाऊज कसा स्टिच करायचा आहे. सुरुवातीला तर जो काय आपला ब्लाऊज आहे त्याचे हुक किंवा बटन व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. बटनचा ब्लाऊज असो किंवा हुकचा, व्यवस्थित अगोदर आपल्याला हे लावून घ्यायचं आहे आणि नंतरच मापे घ्यायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपण मापे घेताना उंची घेणार आहोत ब्लाऊजची. तर उंची आपण पाठीमागच्या साईडने घेणार आहोत, ठीक आहे. नेहमी उंची ही पाठीमागच्या साईडने घ्यायची असते ब्लाऊजची. तर बघू शकता, तर पहिले मी तुम्हाला मेजरमेंट माप सांग मापे सांगणार आहे टेपवर. तर बघा, हे जे काय असतं आपलं ह्या लाईन असतं ना एवढं, हे आपलं असतं अर्धा इंच, हे तर एक इंच असतं. सव्वा एक इंच म्हणजे एक आणि त्याच्या समोरच्या या दोन रेषा म्हणजे आपलं सव्वा एक इंच झालेलं आहे. अडीच इंच म्हणजे किंवा दीड इंच म्हणजे बघा एक आणि त्याच्या समोर ही जी काही या लहान रेषामध्ये जी काही मोठी रेषा असते ते आपलं झालेलं आहे दीड इंच, ठीक आहे. तर आता बघा आपण मापे घेऊया. व्यवस्थित टेप आपल्याला शोल्डरवरती व्यवस्थित ठेवायचा आहे. जिथं आपला शोल्डरचे जॉईंट आहे ना तिथं व्यवस्थित टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित खालच्या साईडपर्यंत आपल्या ब्लाऊजची उंची चेक करायची आहे किती आहे. तर इथे बघा साडेबारा इंच साडेबारा इंच येते. तर आपल्याला ते लिहून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आपण ब्लाऊजची मापे घेताना लगेच लिहून ठेवायचं आहे, आपल्याला लक्षात राहणार नाही नंतर त्याच्यासाठी. तर बघा आपण उंची घेतलेली आहे ब्लाऊजची किती आहे साडेबारा इंच, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहोत, म्हणजे ते किती झालं साडेतेरा इंच, ठीक आहे. आपल्याला कटिंग करताना हेच माप लागणार आहे. आता एक इंच कशासाठी जास्त घेतलंय बघा, इथे आपण अर्धा इंच जॉईंट करताना लागणार असतं आणि हे खालच्या साईडने आपल्याला फोल्ड करताना अर्धा इंच लागणार असतं याच्यासाठी, ठीक आहे. आता पाठीमागचं उंची घेतलेली आहे तशीच आपल्याला पाठीमागच्या गळ्याची सुद्धा उंची लगेच घ्यायची आहे. तर बघा इथेच उंची घेताना जिथे आपण शोल्डरवरती टेप ठेवला होता ना तिथेच आपल्याला व्यवस्थित टेप ठेवायचा आहे आणि आपला पाठीमागचा गळा कुठपर्यंत तो ते पाहायचा आहे. बघा आता इथे आलेला आहे आपला साडेसात इंच, बरोबर साडेसात इंच आलेला आहे. तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, ठीक आहे. साडेसात तर आपल्याला किती घ्यायचं आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा आपला मागचा गळा. ठीक आहे, हे मेजरमेंट आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना लागणार आहे. तर बघा साडेसात इंच प्लस आपल्याला अर्धा इंच मध्ये ॲड करायचं आहे, किती झालं आठ इंच. ठीक आहे, आता आपण पाठीमागचं तर पूर्ण माप घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, समोरून समोरून मापे घ्यायचे आहेत आता. ठीक आहे, जे काय आपण हुक लावले होते ते आता आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण ब्लाऊजची ब्लाऊजची चेस्ट किंवा चेस्टचं मेजरमेंट घेत असतो ना, तेव्हा काय करायचं आहे आपल्याला, नेहमी हे जे काय आपण हुक किंवा बटन लावतो ना त्या साईडने घ्यायचे आहेत. ठीक आहे, या हुकाच्या किंवा जे काय आपण बटन लावण्यासाठी ते लूप वगैरे करतो ना त्या साईडने घ्यायचं नाही, कारण ही जी काही पट्टी आहे ना ती आपली अर्धा इंच एक्स्ट्रा असते, त्याच्यासाठी या साईडने आपल्याला घ्यायचं नाही, या साईडने ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं असतं. तर बघा चेस्ट बघूया आपण किती आहे ते. व्यवस्थित इथे समोर टेप ठेवायचा आहे आपल्याला वरच्या हुकावरती, आणि जिथं काही आपली लास्टची शिलाई आहे ना तिथं बघायचं आहे किती येते ते. ठीक आहे, तर इथं बघा पावणे नऊ आलेला आहे, आणि असं जर बघितलं तर किती येतं बघा आपलं. ठीक आहे, पावणे नऊच येत आहे. तर आपलं किती साईज येते बघा आपली, चार करायचं आहे आपल्याला, चार ह्याच्यामध्ये करायचं आहे. ठीक आहे, पावणे नऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. ठीक आहे, चेस्ट ठीक आहे. आता बघा आपलं पावणे नऊ आलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचं आहे, पूर्ण ॲड करायचं आहे. तर किती झालं बघा आपलं, दहा पावणे अकरा झालेलं आहे इथे. ठीक आहे, पावणे अकरा. ओके, हे मेजरमेंट आपल्याला ठेवायचं आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे. ठीक आहे, तर इथे बघा आपली समोरच्या गळ्याची उंची आहे बरोबर किती येते बघा, बरोबर साडेपाच इंच येते. आणि आपल्याला त्याच्यामध्ये किती ॲड करायचं आहे, अर्धा इंच ॲड करायचं आहे. आता बघा समोरचा गळा किती आहे आपला, साडेपाच इंच, अर्धा इंच आपल्याला ॲड करायचं आहे म्हणजे किती, सहा इंच. ठीक आहे, तर आपल्याला लगेच कमरेचं सुद्धा माप घ्यायचं आहे इथे.
तर बघा व्यवस्थित टेप पकडायचा आहे. तर इथे आपला कमरेचा चौथा भाग येतोय साडेसात इंच. कमर किती येते आपली? साडेसात प्लस त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती झालं ते साडेनऊ इंच. ठीक आहे, लगेच आपल्याला समोरच्या बाहीची लांबी आणि दंडघेरसुद्धा लगेच इथे लिहून घ्यायचं आहे. आता बघा बाही लांबी आणि दंडघेर लगेच घेणार आहोत आपण. ब्लाऊजची कटिंग आपण आत्ताच बघूया, नाहीतर मग उद्याच्या लाईव्ह मध्ये बघूया. आत्ता जर बघायची असेल तर कमेंट करा. तर बघा इथे बाहीची उंची पफ स्लीव आहे, हे आपल्याला तिथे सरळ घ्यायचे आहे. दहा इंच आहे आपल्या बाहीची लांबी. ठीक आहे, तर आपल्याला याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा आहे. ते कशासाठी, इथं अर्धा इंच दुमडण्यासाठी किंवा पाव इंच सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर आपण अर्धा अर्धा इंच घेऊया, काय हरकत नाही. इकडे अर्धा इंच, इकडे अर्धा इंच, अकरा इंच बाहीची लांबी घेऊयात आपण. दहा प्लस एक शिलाई मार्जिन, सॉरी एक शिलाई मार्जिन किती झालं अकरा. दंडघेर घेऊयात लगेच आपण, चेक करूया. तर बघा उलट्या साईडने चेक करूया आपण, बराचसा फरक येतो असं सरळ आणि उलट्या साईडने घेतलेला. तर बघा आपला दंडघेर येतोय चार आणि एक लाईन जास्त येते. ठीक आहे, चार आणि एक लाईन जास्त येते आपली. हे फिटिंग करताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर ब्लाऊजची कटिंग आपण बघूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात. चला ब्लाऊजची कटिंग जर तुम्हाला बघायची असेल तर नक्कीच उद्या बघा, कटिंगचा व्हिडिओ उद्या येईल. नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.